शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हरभऱ्याच्या भावात नरमाई. फेब्रुवारीच्या तुलनेत मार्चमध्ये दरात घसरण, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा नाहीच, 31 मार्च नंतर ही कांदा निर्यात बंदी राहणार कायम. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील दुष्काळाकडे सरकारचं दुर्लक्ष, शरद पवार यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते गोंदियामधून, मोरगाव शेतशिवारात विजेचा धक्का लागून बाप लेकाचा मृत्यू. पुढली मोठी बातमी निघते वाशिममधून, शेतकऱ्याने 5 एकर संत्रा बागेवर फिरवला जेसीबी, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, गव्हाच्या किमती वाढू नये म्हणून सरकारनं घेतला मोठा निर्णय, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, साताऱ्यात दुपारी वाढता पारा, सायंकाळी अवकाळीच्या धारा, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनची आवक घटली, दरही मिळतोय हमीभावाच्या खाली. पुढली मोठी बातमी निघते, 7,000वरील शेतकऱ्यांची eKYC करण्यांकडे पाठ. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रासाठी पुढील 48 तास महत्त्वाचे, पावसाबाबत हवामान विभागाचा हाय अलर्ट जारी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.